शिवाची उपासना करणाऱ्या भक्ताला ह्या चार गोष्टी माहीत असायला हव्या नंबर एक शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे कारण जो दक्षिणाचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो याविषयी शु महापुराणातही लिहिलेले आहेत शिभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनही पूजा करावी भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे नंबर दोन भगवान शिवाच्या पूजेमध्ये या सात वस्तू आपल्यापाशी असायला पाहिजे पहिली वस्तू आहेत ते म्हणजे बेलपत्र जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राचे करू नये जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे भगवान शिवाला अर्पण करावे जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहेत तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहेत स्वर्णमालेचे एवढे महत्व नाही आहेत तेवढे महत्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहेत त्यामुळे भगवान शिवाच्या शिवलिंगावर पूजेमध्ये बेलपत्र असावे नंबर तीन दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे जोपर्यंत एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावडयात्रेचे प्राप्त होते त्या जलात काळे तीळ टाकून ती अर्पण करावे भगवान शिवाला जलाची धारा अत्यंत प्रिय आहेत नंबर चार तिसरी गोष्ट म्हणजे ती म्हणजे चंदन भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहेत भगवान शिवाला चंदन अवश्य लावले पाहिजे शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे त्याचे दुर्भाग्य नष्ट होते जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो भगवान शिव त्याचे समस्त अमंगलाचे निवारण करतात भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहेत त्यामुळे चंदन ही भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे नंबर पाच चौथी गोष्ट आहे तीळ तीळ ही भगवान शव श्वा, शिवाला अत्यंत प्रिय आहेत भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक एक तिळाचा दाना अर्पण केल्याने शंभर शंभर अश्वमेध येतण्याची फळाची प्राप्ती होते तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय ह्या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते भक्त भगवान शिवाला तीळ अर्पण करतो तिळाने भगवान शिवाची पूजा अर्चना करतात नंबर सहा पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे दीप भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते सद्मार्गाची प्राप्ती होते त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही त्यामुळे शिवपूजामध्ये शिवापाशी दीपाचे दान अवश्य करायला पाहिजे नंबर सात सहावी गोष्ट आहे पुष्प भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे आपल्या श्रद्धा भावाने केवड्याचे फूल सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल ते पुष्प भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने हस्तकमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते आपल्या हाताचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करावे किंवा केले पाहिजे नंबर आठ सातवी गोष्ट आहेत नैवेद्य भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात आपण खीर अर्पण करावे खीर घेऊन जाऊ शकत नसेल तर गुळ भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावे नंबर नऊ जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाची पूजन करू नये नेहमी बसूनच जल अर्पण करावे जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीची पूजन करावे नंतर गणेशाची पूजन करावे नंतर कार्तिकेची पूजन करावे त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे त्यानंतर अशोक सुंदरीचे पूजन करावे आणि त्यानंतर जलाधारीमध्ये जल अर्पण करून शेवट भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे नंबर दहा भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य टाकली पाहिजे भगवान शिवाची आरती प्रदक्षिणा केली पाहिजे हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुप्यम, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा